सो आज आम्ही या ठिकाणी Dada Chi Shala यांचा जे वर्षभर आजपर्यंत मागच्या काही वर्षापासून जे अ, त्यांनी एक खूप छान का कल्पना राबविली आहे. यामध्ये पुण्याचे वेगवेगळे जे एरियाज आहे, विशेष करून ज्या ठिकाणी आर्थिक परिस्थिती किंवा सामाजिक परिस्थिती तेवढी चांगली नाही आहे, त्यातले मुलाला सोबत घेऊन त्यांना शिक्षण देत आहे. त्यामध्ये खूप आनंदाची गोष्ट आहे की हा सगळा यंगस्टर्स करताय, जे ऑलरेडी कुठे ना कुठे शिक्षण घेत आहात किंवा जॉब करत आहात, ते आपले वेळाचो वेळा काढून आणि आपले स्वतःचे जे त्याचे सोर्सेस आहे ते वापरून त्या लहान मुलाला, ज्यांना दुसरे कुठल्या प्रकारचा काही जास्त सपोर्ट नाही आहे, त्यांना शिक्षण देत आहे. अ, एक अ, खूप अ, मोठा वाटा आहे तुमच्या समाजसेवामध्ये आणि यामध्ये आम्ही पण तुमच्यासोबत आहे. तर यापुढे या तुमची जे एक जर्नी आहे, ज्यामध्ये आपण एकत्र होऊन समाजासाठी काय करू शकतो, आम्ही तुमचे सोबत राहणार आहे. आणि मी खरं तर मुलाला भेटलो, एक्झिबिशन पाहिला, खूप छान फोटो आहे. मागच्या काही वर्षाचे एक्सपिरियन्स, ज्यावेळी तुमच्याकडे आलेले जे बाळ आहे ते ज्यावेळी लहान होते, आज त्याने दहावी पास केली आहे, कोणी ग्रॅज्युएशन करताय, त्याची स्किल डेव्हलपमेंट झालेली आहे. आणि ते मुलीच्या कॉन्फिडन्स पाहून त्याने खरं तर मला एक खूप चांगला भाषण पण दिला आहे आज. म्हणजे त्याने मला ही पण सांगितलं की आमच्याकडे हे जे कॉन्फिडन्स आहे Dada Chi Shala ने दिला आहे. तर त्यासाठी खूप- तुम्हाला सर्वांचं खूप खूप अभिनंदन आहे आणि खूप खूप शुभेच्छा आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.